ताई, फॅन बंद करते या, केर काढायचं आहे. हो, कर कर. काय आज कपाट आवरणं चाललंय वाटतं? हो, जरा कपाट आवरते, बरेच दिवसांपासून आवरलं नाही ना. चांगलंय चांगलंय. ताई, ताई, हा कागद पण घ्यायचा आहे का केरात? काय बघू, ए काहीतरी आहे इकडे. अग ग, इथं माझी दहावीची मार्कशीट आहे. ही ही कचऱ्यात कशी काय पडली दहावीची मार्कशीट? ताई, किती टक्के पडलेले तुम्हाला दहावीमध्ये? मला eighty nine point six three, almost नव्वद टक्के. <laughs> काय ताई थट्टा करताय माझी? अगं थट्टा कसली, खरंच. हे बघ, हे इंग्लिशमध्ये ऐंशी मिळाले होते, मराठीत एटी फाईव्ह, सोशल सायन्सेस काय होतं या सब्जेक्टमध्ये आठवत पण नाही मला, <laughs> पण त्र्याण्णव मिळालेले. हे गणित म्हणजे मोठा जोकच होता. अत्यंत वाईट होते मी गणितात, पण परीक्षेच्या दिवशी घोकंपट्टी करून करून वन फॉर्टी वन मार्क्स काढले आउट ऑफ वन फिफ्टी. काय सांगताय, नव्वद टक्के? एवढे मार्क पडतात? हे आठवतही नाही ग काय शिकले मी ह्याच्यात. कुठे तुम्ही आणि कुठे माझा कार्टा. किती वेळेला सांगितलं त्याला, अरे दहावीची परीक्षा तोंडावर आली, पण नाही, अभ्यास करेल तर शपथ. कुठेतरी जाऊन बसतो आणि ते काय ते रॅप का काय ते करत बसतो, ते असं असं काहीतरी करत बसतोय असं असं. अय्या हो, रॅप रॅप करतो नाही तुझा मुलगा? हा तेच ते. हो माहिती आहे, मी त्याचे यूट्यूब व्हिडिओज बघत असते. अगं खरंच छान करतो तो, लोक किती कौतुक करतात माहिती आहे. कसलं कौतुक ना कसलं काय, दहावीचा पेपर आला तोंडावरती आणि हा रॅप करणं काही सोडत नाही. मला सांगितलंय मी, यावेळेस ऐंशी टक्क्यापेक्षा कमी मार्क पडले ना तर थोबाड फोडून ठेवीन, आणि पुन्हा ते रॅप का काय ते करायला गेला ना तर तंगडी तोडून हातात देईन तुझ्या. अगं या कागदावरच्या आकड्यांचा मला आयुष्यात फार उपयोग झाला असं वाटतं तुला? अगं हे आकडे थोडे इथे तिथे झाले तर काय तू मुलाचं थोबाड फोडणार आहेस आणि तंगडी तोडून हातात बितात देणार आहेस त्याच्या? काय बोलतेस? तुम्हाला बोलणं सोपं आहे. तुमच्या लाईफमध्ये ना ते ब चान्स असतात, हे नाही तर ते, ते नाही तर ते. आमच्या लाईफमध्ये चान्स नसतो, आम्हाला एकच चान्स, करा नाही तर मरा, पैसे कमवा, नोकरी करा, नाहीतर आयुष्यभर असं धुनी भांडी करा. दहावीची परीक्षा आयुष्याचा निकाल नाही ठरवू शकत.
आयुष्याच्या परीक्षेत पास होण्यासाठी ना हे हे सामाजिक शास्त्र आणि हे इंग्लिश आणि मॅथ्स हे हे याचा अभ्यास नाही लागत अगं. आयुष्याच्या परीक्षेत पास होण्यासाठी स्वतःचा अभ्यास करावा लागतो, स्वतःच्या पॅशनचा अभ्यास करावा लागतो. आणि तुझ्या मुलाकडे आहे का ती पॅशन? हे बघ, त्याला सांग की अभ्यास महत्त्वाचा आहेच, तो करच, पण अभ्यासाच्या स्ट्रेसखाली स्वतःची पॅशन नको गुदमरू देऊस. बरोबर बोलताय तुम्ही. अगं आणि तू म्हणतेस की तुझ्याकडे एकच चान्स आहे, तो एक चान्स तरी देऊन बघ ना त्याला. मग पुढे जाऊन ठरवेल तो नोकरी करायची का रॅपिंग करायचं का काय अजून. त्याला ठरवायला वेळ तर दे, चान्स तर दे. हां, चान्स दिला पाहिजे नाही का? चान्स दिला पाहिजे. खरंच टॅलेंटेड आहे का तुझा मुलगा? मग पोरगं कोणाचं आहे? हां, आता कौतुक करतोय तो मुलगा कोणाचा आहे? हां, आणि एरवी काय तंगडी तोडून हातात दे ना. काय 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 म्हणत होतीस? <laughs> चला काम करू दे मला.